बोधले महाराजांच्या सहवासामध्ये धाराशिव जिल्ह्यातील सर्व मंडळी उपस्थित आहेत. महाराजांचं दर्शन घेऊन सर्व समाज आनंदित झालेला आहे. आज लाखोचा जनसमुदाय महाराजांसोबत आहे. माझे गुरुजी आदरणीय तोडकर अण्णा आहेत, महाराज आहेत, सर्व मंडळी आहेत. इकडे महिला सत्ता आंदोलनाच्या कर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एका बाजूला प्रचंड मोठी यात्रा, जत्रा, आळंदी ही माऊलीची पालखी या ठिकाणी चाललेली आहे. लाखोचा जनसमुदाय आता पालखींच्या सोबत आहे. हजारो वारकरी पंढरीच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. पहा, इथे जात नाही, धर्म नाही, वंश नाही, परंपरा नाही. माणूस फक्त माऊली म्हटलं की लाखोंचे जनसमुदाय रस्त्याने चालत असतात. हे पोलीस मित्र आहेत, त्यांनाही माऊली म्हणलं की आता राग येत नाही. माऊली नमस्कार. आज तुम्हाला राग नसेल, लोभ नसेल, द्वेष नसेल, माणूस म्हणून तुम्ही आमच्या सोबत आहात. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. रिपोर्टर Bhoomiputra Wagh, महाराष्ट्र लोकविकास मंच.